चांदवड तालुक्यातील पिंपळगाव थाबली गावात बावीस वर्षीय मोहिनी चंद्रकांत अहिरे या विवाहितेने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोहिनीचा विवाह काही वर्षापूर्वी झाला होता. सुरुवातीला संसार सुरळीत होता, परंतु काही काळानंतर सासरकडून मोबाईल, गाडी आणि पैशांच्या मागण्या सुरू झाल्या. या मागण्यांवरून मोहिनीवर सतत मानसिक आणि शारीरिक छळ होत होता. दररोजच्या त्रासाला कंटाळून अखेर मोहिनीने आपलं आयुष्य संपवलंय. या घटनेनंतर माहेरकडील नातेवाईक संतापलेत. त्यांनी सासरकडून जाब विचारला आणि संतापाच्या भरात मोहिनीचं पार्थिव थेट सासरच्यांच्याच दारात अंत्यसंस्कारासाठी आणलं. ही कृती समाजातील हुंड्याच्या प्रथेविरोधातील एक जाहीर निषेध मानली जात आहे. या घटनेनंतर पोलिसांनी मोहिनीचा पती चंद्रकांत प्रकाश अहिरे याच्यासह सासरच्या सहा जणांवर प्रकाश जगाजी अहिरे, अनिता प्रकाश अहिरे, संदीप प्रकाश अहिरे, सरिता प्रकाश अहिरे आणि पूजा प्रकाश अहिरे हुंड्यासाठी छळ आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. या सर्व आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. समाजात अजूनही हुंडा ही राक्षसी प्रथा जिवंत आहे आणि मोहिनीचा मृत्यू या प्रथेविरुद्धचं एक गंभीर प्रश्नचिन्ह ठरतो आहे.